कृषी पदवी धारकानं खताचं दुकान टाकलं, अवकाळीनं दुकानाचं छतच उडालं. गेल्या 2 दिवसापूर्वी madha तालुक्यातील लवळ येथे अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यानं अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. लवळमधल्या अनेक शेतकऱ्यांनी केळी, डाळिंब, आंबा या फळबागांची लागवड केली आहे. चार पैसे हातात पडतील या आशेनं उन्हाळ्यात जोपासलेल्या बागा जाऊ नयेत म्हणून टँकरने पाणी घालून या फळबागा जगवल्या. मात्र अवकाळीचा फटका या फळबागांना बसून अनेक शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचं नुकसान झालं आहे. अवकाळीनं आंब्याच्या झाडावरील आंबे गळून पडल्याची ही दृश्य लवळमधली आहेत. तर दुसरीकडे नोकरी मिळत नाही म्हणून शेतकऱ्यांना शेतीची माहिती आणि खतं पुरवता येतील म्हणून कृषी क्षेत्रातील पदवी घेतलेल्या लवळच्या तरुणानं कृषी केंद्राचं दुकान टाकलं. मात्र कालच्या अवकाळी दुकानावरील पत्रेच उडून गेल्यानं लाखो रुपयाचं नुकसान झालं आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. वादळी वाऱ्यामुळं पंढरपूर ते कुर्डवाडी या रोडवर देखील लवळ या गावातील शेती दुकान जे आहे, कृषी दुकान जे आहे, त्याचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. किती झालं आहे ते आपण जाणून घेऊयात. सांगा.
माझं नाव वैभव मनोज कदम. माझं शेतकरी कृषी सेवा केंद्र नावाचं फर्म आहे. परवा झालेल्या वादळी वाऱ्यात माझं दुकानाचे 6 ते 7 पत्रे, तसेच कृषी केंद्रामधील खते, बी बियाणे, औषध, फर्निचर, त्यानंतर दुकानाला केलेली POP, त्यानंतर जे खताच्या मशीनसाठी लागतं जे लॅपटॉप, प्रिंटर आणि थंब मशीन, फर्निचर वगैरे सगळं नुकसान झालेलं आहे. आणि माझी शासनाला विनंती आहे की काहीतरी आम्हाला मदत करावी, हे नुकसान झालेलं आहे.
अंदाजे किती नुकसान झालं आहे, काय सांगाल तुम्ही?
बांधकामाचं नुकसान असेल 3 ते 4 लाखाचं आणि जे औषधं, खते आणि बियाण्याचं त्याचं नुकसान एक 3-3.5 लाखाचं नुकसान असेल. एक असं एक 6-7 लाखाचं नुकसान टोटल झालेलं आहे.
आता लवळमध्ये काल परवा जो वादळी वारा झाला, अवकाळी पाऊस झाला, साधारणपणे किती नुकसान झालं असं तुमच्या निदर्शनास आलं?
लवळमधील बरेच पत्रा शेड आहेत, कोणाचे घराचे पत्रे उडालेत, परत जीवनावश्यक काय वस्तू कोणाचे भिजल्या, कुठं धान्य वगैरे, तरी केळीच्या बागा वगैरे नुकसान झालेले आहेत. त्याची पाहणी वगैरे झालेली आहे, पंचनामा चालू आहेत.
ठीक आहे, मग अंदाजे किती पंचनामा?
20-25 लोकांचं पत्रे उडालेत घराचे, त्याचे पंचनामे वगैरे झालेले आहेत आणि सुरू आहेत.
एकूण कृषी म्हणजे केळीच्या बागा असतील, डाळिंबीच्या बागा असतील किंवा दुकानातील साहित्य, घरावरील उडाले पत्रे असतील, एकूण अंदाजे किती नुकसान झालं असं तुमच्या निदर्शनास आलं?
आता एक 20-25 लोकांचे झालेले आहेत. अजून वस्तीवर आम्ही फिरायचं चालू आहे आणि आकडेवारी फिक्स झालेली नाही. पंचनामे झाल्यावर आकडेवारी फिक्स होईल.